हे आता सगळं आपण भाजून घ्यायचं आहे. 2 वाटी कांद्यांसाठी 1 वाटी खोबरं लागतं. लसूण, अख्खा मसाला, आलं, थोडं तेल, कांदा. त्याला गुलाबी होईपर्यंत, ब्राऊन होईपर्यंत. हे बघा, आता आपला कांदा झाला आहे. आता काढून घेऊया. मसाले, एक अख्खी मोठी वेलची आहे, दालचिनी आहे, 4-5 लवंगा आहेत, 2-3 मिरी आहे आणि पानं आहे. झाले. हे असं खोबरं आपण भाजून घ्यायचं. भाजलेला कांदा, भाजलेलं खोबरं, त्याच्यावर लसूण आणि थोडं आलं वाटून घेऊया मिक्सरवर बारीक. ह्याचं आपण सुक्कं बनवूया चिकन, थोडं ग्रेव्हीवालं, आणि ह्याचा आपण रस्सा बनवूया, सूपसारखं प्यायला पण छान लागतं. घेतलेलं मगाशी कांदा खोबरं वगैरे घेतलेलं वाटण मी वाटलेलं आहे आणि हे आपल्याला आत्ता रशाला टाकायचे मसाले घेतलेले आहेत. आणि फोडणीमध्ये मी फक्त लसूण आणि ह्याची पानं टाकणार आहे, बेलपत्र. आणि हे वाटण कोथिंबीर, लसूण, एक मिरची आणि अर्धा टोमॅटो फक्त घेतलेला आहे. आता मी त्याच्यामध्ये तेल, एक 4-5 चमचे तेल टाकलेले आहे व्यवस्थित. त्याच्यामध्ये चेचलेली लसूण टाकली आहे आणि 2 बेलपत्र बस. आता आपल्याला रशाला कलर यायला पाहिजे लाल, त्याच्यासाठी आपण त्यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडरचे छोटे 2 चमचे टाकलेले आहेत. थोडा कलर येण्यासाठी आपण त्यामध्ये थोडं मीठ घालूया. आता आपण वाटण वाटलेला आहे तो मसाला घालूया. त्या मसाल्याला व्यवस्थित फ्राय करून घेऊया.
आता आपण एक फुल चमचा हळद टाकूया. आणि त्याच्यानंतर हे तिखट आहे, आम्हाला तिखट लागतं म्हणून आम्ही 3 चमचे तिखट हे घालतो. तुमच्यानुसार तिखट घालायचं. त्याच्यानंतर हा माझा घरी केलेला गरम मसाला आहे, तो मी एक 1.5 चमचा टाकला. व्यवस्थित हलवून घ्यायचं. मसाला व्यवस्थित थोडं तेल सुटेपर्यंत फ्राय करायचा. व्यवस्थित तेल टाकायचं. मेन तेल व्यवस्थित टाकलं की मसाला करपत नाही. आता ह्याच्यामध्ये आपण जो कोथिंबीर, टोमॅटो, लसूण ह्याचा केलेला टाकूया. बघा आता तेल कढीला असं सुटायला लागलंय. आता आपण हे आपलं चिकन टाकूया. व्यवस्थित हलवून घेऊया. थोडा मीडियम गॅस करायचा. आता चिकनवर थोडं पाणी टाकलेलं आहे. एक बघा कसं झालंय ते. गरम पाणी केलेलं आहे ते त्याच्यामध्ये टाकूया. आता याच्यावर थोडं पाणी हे करून थोडं याच्यावर पाणी ओतून हळूहळू शिजू द्यायचं. थोडं टाकायचं. पहिल्या फोडणीमध्ये मी थोडं टाकलं होतं.
आपलं चिकन व्यवस्थित शिजून रेडी झालेलं आहे.